माझ्या सर्व हिंदू बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो, काही जागा आणणार म्हणजे आणणार, कुठच्याही परिस्थितीत निवडून आणणार. कोणाला काय करायचं असेल तरी करून घ्यावं. कोणी दादागिरीची भाषा करत असेल <clears throat> दुप्पट दादागिरीने उतरीन. आणि मी हे तुमच्या टाळ्यांसाठी बोलत नाही आहे, समोरच्याने एकदा आजमावावंच. या संपूर्ण महाराष्ट्राची सगळी अख्खी भाषा घाणेरडी करून टाकणारं एक भिकार संपादक इकडे राहतो. त्यांना वाटतं तोंड त्यालाच दिलंय. इथे आम्ही ठाकरे आहोत, आमचा जेनेटिक प्रॉब्लेम आहे म्हणून त्यांना वाटतं शिव्या त्यांच्याकडे आहेत. ते शोलेमध्ये होतं ना, तुम दो मारोगे हम चार मारेंगे. घाण करून टाकलं सगळं राजकारण. सकाळी उठायचं, यांना धरायचं, यांना काय कामधंदे नाही, सकाळी सकाळी जाऊन बसतात. प्रश्न कोण बोलल्याचा आणि काय बोलल्याचा माझा नाही आहे. कोण काय बोलतोय, कोण कोणावर बोलतोय, किती खालच्या थराला जाऊन बोलतोय, मला काही देणं घेणंच नाही या गोष्टींशी. हे ज्याला दाखवतात त्यावेळेला भविष्यातल्या येणाऱ्या ज्या पिढ्या, जी लहान लहान मुलं आहेत, ज्यांना राजकारणामध्ये यायची इच्छा आहे, ज्या मुली आहेत ज्यांना राजकारणामध्ये यायची इच्छा आहे, त्यांना असं वाटतं हेच राजकारण. आणि असा जर समजा समज व्हायला लागला तर या महाराष्ट्राचं राजकारण किती घाणेरडं आणि गचाळ आणि पुढे किती वाट लागेल या गोष्टींची, आपण याची कल्पना तरी करतोय का? कसलाही मागचा पुढचा विचार नाही. सकाळी उठायचं आणि वाटेल ते बडबडत बसायचं आणि बोलत बसायचं. यांना वाटतं आमच्याकडे तोंड नाही आहेत. आमचं जर तोंड सुटलं ना त्याला कल्पना या गोष्टींची. संयम बाळगतो याचा अर्थ गांडू समजू नये. यांनी सगळा महाराष्ट्राचा विचका करून टाकला, सगळा सगळं अख्खा राजकारणाचं व्याकरण बिघडवून टाकलं. कोण कुठे आहे सध्या, काय करतोय, कोणाबरोबर आहे, कुठच्या पक्षात आहे, काय चाललंय, काही कशाला कशाला पत्ता नाही आहे. 5 वर्ष आठवून बघा तुम्ही, या 5 वर्षामध्ये काय काय गोष्टी झाल्या.
आपण केलेलं दिलेलं मत सध्या कुठे कुठे फिरतंय काही कळतंय का तुम्हाला? बरेच विषय जे अनेकदा माझ्या सभांमधनं येऊन गेले आहेत, पण मी वारंवार ती गोष्ट सांगणार, कारण जे 5 वर्षामध्ये जे घडलं ते महाराष्ट्राच्या इतिहासात आजपर्यंत कधी घडलेलं नव्हतं. तुम्ही इथे ठेवा ते. महाराष्ट्राचा झालेल्या या अपमानाचा तुम्हाला बदला घ्यायचा आहे 20 तारखेला. तुम्ही शांत बसता, थंड बसता, म्हणून ही माणसं अशा प्रकारच्या गोष्टी करतात राजकारणामध्ये. 2019ची निवडणूक कोणी कोणाविरुद्ध लढवली? शिवसेना, भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि काँग्रेस पक्ष. निवडणुका झाल्या, मग अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस एक सकाळचा शपथविधी झाला. मग Udhav Thackeray उठले, इकडनं काँग्रेस आणि ज्यांच्या विरोधात निवडणुका लढवल्या त्यांच्याबरोबर जाऊन बसले आणि मुख्यमंत्री झाले. अनेकांनी शिवसेना भारतीय जनता पक्षाला मतदान केलं होतं, कारण काँग्रेस राष्ट्रवादी नको म्हणून. आणि हे उठले आणि त्या राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसबरोबर जाऊन बसले. कशासाठी? स्वतःच्या स्वार्थासाठी, मला मुख्यमंत्री करा. अशा प्रकारचा विचार मनामध्ये येतो कसा मला कळत नाही. माझ्या मनाला शिवत देखील नाही गोष्ट. मी माझ्या अगोदरच्या काही 1-2 सभांमध्ये मी कधी पूर्वी सांगितलं असेल, परत एकदा सांगतो. लहान होतो मी आणि एके दिवशी आमचे गाडीचे चालक माने म्हणून होते, माने. संध्याकाळी त्यावेळेला शिवसेना भवन नव्हतं, त्यावेळेला ते तुमचं हे आहे ना मुंबईला तुळशीबाग रोड आहे ना, त्या तुळशीबाग रोडवरती एक झारापकर नावाचं दुकान होतं, झारापकर. त्याच्या बाजूची एक इमारत होती ब्ल्यू पर्ल नावाची. तिथे पहिल्या मजल्यावरती एक छोटी एक रूम होती, त्या रूममध्ये शिवसेनेचं कार्यालय होतं. आणि संध्याकाळी बाळासाहेब निघाले होते ऑफिसमध्ये त्या कार्यालयात जायला, मला बरोबर घेतलं. बाहेर बघितलं तर आमचे माने आले नव्हते संध्याकाळी. <clears throat> मग काय करायचं, त्याला सोपं होतं, मग टॅक्सी मागवली.
आतासारखा ते ट्रॅफिक बिफिक वगैरे असं काही नव्हतं त्यावेळेला, फार छान होतं सगळं. पण एक टॅक्सी आली, आम्ही खाली उतरलो, मातोश्रीला खाली उतरतो आणि एवढ्यात त्यावेळेला महापौर होते आपले सुधीरभाऊ जोशी. ही गोष्ट साधारणपणे असेल 73-74 सालची. आणि त्याला महापौराची अनेकांना माहिती असेल इकडे इम्पाला गाडी होती, आठवते का तुम्हाला? मोठी इम्पाला गाडी होती, लांब लचक लाल दिव्याची. आणि एवढा सुधीरभाऊ आले, बाळासाहेब म्हणाले की जरा मला 2 मिनटं काहीतरी आपल्याशी बोलायचं, म्हणून दोघे जण परत आतमध्ये गेले. बाहेर आले. सुधीर भाऊने बाळासाहेबांना विचारलं कुठे चाललायत का काय? ते बोलले अरे मी नाही चाललो, आपल्या कार्यालयात चाललोय. बोले बसा ना मग, मी सोडतो ना मी तुम्हाला. ते बोलले नाही नाही, ते लाल दिवे तुमच्याकडेच ठेवा, मी दिव्याच्या गाडीत नाही बसणार. आणि म्हणून आम्ही टॅक्सीत बसलो, बाळासाहेब, मी आणि अजून एक कोणतरी व्यक्ती होती आणि एक जण पुढे एक व्यक्ती होती. त्याला असले सिक्युरिटी बिक्युरिटी पोलीस बिलीस असं काही नव्हतं. आणि आमची टॅक्सी निघाली. बांद्र्याच्या ब्रिज आहे, रेल्वेवरचा जो ब्रिज आहे माहीमकडे जातो तो, त्या ब्रिजवरती असताना मी एकदाच मागे वळून बघितलं आणि माझ्या असं लक्षात आलं, आमच्या टॅक्सीच्या मागून एक लाल दिव्याची गाडी येते. तो जो लाल दिवा होता तो ज्याच्यामुळे होता तो माझ्याबरोबर टॅक्सीत बसला होता. आता अशी गोष्ट ज्या मुलाने लहानपणी ज्याच्यावरती अशा प्रकारचे संस्कार झाले आहेत त्याला वाटेल का हो काहीतरी की लाल दिव्याच्या गाडीत जाऊन बसावं? मला तर मनाला शिवत पण नाही. पण इथे तुमच्या मतांची प्रतारणा करून, तुमच्या मतांचा अपमान करून एक पक्ष जो भाजपबरोबर निवडणूक लढला तो तिथून उठला आणि ज्यांच्या विरोधात इतकी वर्ष शिवसेना लढली त्या काँग्रेस राष्ट्रवादीबरोबर जाऊन बसला आणि मुख्यमंत्रीपद गळ्यात पाडून घेतलं. 2.5 वर्ष मुख्यमंत्री आणि 2.5 वर्षानंतर मुख्यमंत्री असताना लक्षातच नाही आलं ढांगेखालनं 40 गेले. मुख्यमंत्री आहे, मुख्यमंत्र्याला एक सकाळचं एक त्यांचं ह्याचं रिपोर्टिंग असतं पोलिसांचं, यांनी कधी घेतलंच नाही. त्याच्यामुळे काय हालचाल सुरू आहे कल्पनाच नाही. आणि एका दिवशी कळलं ते कुठे पोहोचले, गुवाहाटी, डायरेक्ट गुवाहाटी.
आणि मग हे तिथे गेले, शिंदे गेले भाजप बरोबर. मग शिंदेना विचारलं की तुम्ही भारतीय जनता पक्षाबरोबर असे 40 जण घेऊन का आलात, शिवसेनेतून बाहेर का पडलात? ते म्हणाले, ज्या ठिकाणी अजित पवार बसलेले असतील त्यांच्या मांडीला मांडी लावून मी काही बसणार नाही. स्वाभिमान. मग भारतीय जनता पक्ष आणि यांचा संसार सुरू झाला. अचानक शिंदेच्या लक्षात आलं, ह्याने दुसरीला पण डोळा मारला. आणि ज्याच्यासाठी म्हणून हे बाहेर पडले होते, मांडीला मांडी लावून बसणार नव्हते, ते अजित पवार येऊन ह्यांच्या मांडीवरतीच बसले. आता झाली पंचायत, आता काय करता येईना. काय चाललंय काय महाराष्ट्रात, काय चाललंय? काही विचारधारा नाही, कशाचा कशाला पत्ता नाही. लोकांशी आपण काय बोलतो, काय बोललेलो आहोत, आपण काय शब्द दिलेत, काय वचनं दिली आहेत, काही उरलेलं नाहीये. कशाचा कशाला पत्ता उरलेला नाहीये. सगळेजण आपापला खेळ खेळतायत. तुम्ही लाचारासारखे फक्त यांना मतदान करायला जाताय. मी माझ्या सगळ्या सभेमध्ये सांगतो ना, हे कशामुळे होतंय? कारण तुम्हाला गृहीत धरलंय. गृहीत कोण तुम्ही? काय लायकी तुमची? एक दिवसाची लायकी तुमची. मतदार आहात ना, एक दिवस जिवंत राहा, मतदान करा, दुसऱ्या दिवशी मेलात तरी चालेल, ही तुमची लायकी. का? कारण 5 वर्ष तुमच्याकडे बघायचंच नाहीये. आमचे आम्हाला खेळ खेळायचे आहेत. आमच्या राजकीय स्वार्थासाठी म्हणून आम्ही वाटेल त्या गोष्टी करणार आहोत. तुमच्या मतांचा आम्ही अपमान करणार आहोत. तुमचा काही संबंध नाहीये. आणि मग लोक विचारतात, मग परत निवडणुका येतील त्यावेळेला, तेव्हाच तेव्हा तेव्हा परत तोंडावर पैसे फेकून मारू यांच्या, परत भांडी कोंडी वाटू, वाटेल ते आम्ही शब्द देऊ. जातील कुठे ही माणसं? परत येतील लाचारासारखी इथे उन्हातान्हात उभी राहतील, आम्हाला मतदान करतील, जातील. हा जो विश्वास तुम्ही जोपर्यंत तोडत नाही ना, तोपर्यंत ही माणसं वटणीवरती येणार नाहीत. यांना आता सतत वाटतंय की आम्ही जे करतोय ते बरोबर करतोय. आणि आता मी तुम्हाला सांगतो, ही 2024ची निवडणूक ही अत्यंत महत्त्वाची निवडणूक आहे. प्रत्येक निवडणूक महत्त्वाची असतेच, पण ही 2024ची निवडणूक अत्यंत महत्त्वाची निवडणूक आहे. याचं कारण ही 2024ची निवडणूक ठरवणार आहे की त्यांनी जे केलं ते बरोबर केलं का चुकीचं केलं हे तुम्ही ठरवणार आहात. आणि जे त्यांनी चुकीच्या गोष्टी केलेल्या आहेत त्याच्यावर जर समजा या निवडणुकीमध्ये जर समजा तुम्ही शिक्कामोर्तब जर तुम्ही केलं, जर शिक्का मारलात त्यांना, तर याच्यानंतर या महाराष्ट्राला चांगले दिवस येतील याच्या अपेक्षेमध्ये कधी राहू नका. कारण त्याच्यानंतर कोणी काही करणार आहे आणि कसलाही सावळा गोंधळ सुरू होणार आहे. काही विचारधारा नावाची काही गोष्ट उरलेली नाही आहे आणि उरणार नाही.
मी ज्या ज्या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये फिरतोय, कुठे मराठवाड्यात गेलो, कुठे विदर्भामध्ये गेलो, आज कोकणामध्ये गेलो, सगळीकडनं ऐकायला काय मिळतंय मला की आमच्याकडे रोजगार नाही आहे, आमच्याकडे कामधंदा नाही आहे, आमच्याकडे काही नोकऱ्या नाही आहेत. त्याच्यामुळे मग आमच्याकडची मुलं आणि मुली शिक्षणासाठी, नोकऱ्यांसाठी मुंबई पुण्यामध्ये जातात. मुंबई पुण्यातली मुलं काय म्हणतात की आमच्याकडे चांगलं काही वातावरण नाही आहे आणि इतकं सगळं गजबजलेलं, सगळ्या घाणेरड्या सगळ्या गोष्टी आहेत आणि इतकं वाईट वातावरण आहे की आम्हाला भारतातच राहायचं नाही आहे, आम्ही परदेशात चाललो. म्हणजे इथली मुलं परदेशात जात आहेत, ग्रामीण महाराष्ट्रातली मुलं मुंबई पुण्यामध्ये येत आहेत. सगळीकडनंच बोजवारा उडालेला आहे आणि ह्यांचे फक्त खेळ सुरू आहेत, राजकीय खेळ सुरू आहेत. कारण तुम्ही थंड लोण्याच्या गोळ्यासारखे बसलेले असता म्हणून तुम्हाला राग येत नाही, तुम्हाला चीड येत नाही या सगळ्या गोष्टींची, म्हणून हे सगळ्या गोष्टी सुरू असतात. कोणाला कुठचा पक्ष आवडावा हा विषय नाही आहे, पण कुठच्या पक्षाने काय करावं. बाळासाहेबांची एक मुलाखत आहे, बाळासाहेबांची, माननीय बाळासाहेबांच्या मुलाखतीमध्ये त्यांनी सांगितलंय, माझ्या शिवसेनेची जर काँग्रेस होताना जर मला दिसली तर शिवसेना नावाचं दुकान बंद करून टाकीन मी. आणि त्याच सन्माननीय बाळासाहेब ठाकरेंचे चिरंजीव आमचे बंधू हाताच्या पंजाचा प्रचार करतायत, हाताच्या पंजाचा प्रचार करतायत. काय दुर्दैव बघा, काय वाटत असेल बाळासाहेबांना की मी काय करून ठेवलं आणि आज काय झालंय त्याचं. मतभेद असू शकतात, सगळ्या गोष्टी होऊ शकतात. मी शिवसेनेतून बाहेर पडलो, मला काही गोष्टी नाही पटल्या. माझ्याकडे 37-38 आमदार आले होते, 7 ते 8 खासदार आले होते शिवसेनेचे, की आपण काँग्रेसमध्ये जाऊया. म्हटलं बिलकुल नाही, मला शिवसेना पक्ष फोडून मला नवीन काही करायचं नव्हतं. मला जर करायचं होतं माझ्या हिमतीवरती, माझ्या ताकदीवरती मी काय जे करायचं ते उभं करीन. हे असले पक्षबिक्ष फोडून मला नाही करायचे कुठच्या गोष्टी.